Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशीचे म्हणतात. पितृपक्षामध्ये ही एकादशी येते म्हणून यास पितृ एकादशी असे संबोधले जाते. या एकादशीचे वेगळे असे महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळते असे मानले जाते. या एकादशीला विशेषतः श्री शाळीग्रामाच्या भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृतने स्नान अभिषेक करून पूजा केली जाते. यंदा 28 सप्टेंबरला इंदिरा एकादशी आहे. एकादशी तिथी शुक्रवारी 27 सप्टेंबरला दुपारी 1:20 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 28 सप्टेंबरला दुपारी 2:50 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 28 सप्टेंबरला एकादशीचे व्रत हे पालन केले जाणार आहे. जर तुम्ही एकादशीचे व्रत करणार असणार तर तुम्हाला 29 सप्टेंबरला सकाळी 6:21 ते सकाळी 9:05 उपवास हा सोडायचा आहे. असे मानले जाते की जी लोक आपल्या पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात त्यांना इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास शुभ फळ मिळते. असे मानले जाते की इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने हजारो वर्षाची तपश्चर्या आणि कन्यादानाचे पुण्य यासह अनेक शुभ फळ मिळतात. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या 7 पिढ्यांचे पितृ तृप्त होतात आणि भगवान विष्णूंची उपासना केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच तुम्ही इंदिरा एकादशीच्या दिवशी व्रत नाही केलं तरीही चालेल, पण फक्त एक केळं इथे ठेवायचं आहे. हे केळं ठेवल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ जो आहे तो मिस करणार नाही. एकादशी व्रत हे श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या व्रताच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवांना फुलंही अर्पण करून घ्यायचे, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं आणि पिवळी फुलं अत्यंत प्रिय ती अर्पण करून घ्यायची आहेत.
तसेच सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. तर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंना तुळस ही अर्पण करायची आहे. पूजेनंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर जो पण तुम्हाला विष्णूंचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला आरती करायची आहे. या दिवशी तुम्हाला निर्जला व्रत हे करायचं आहे, रात्री जागरण करायचं आहे आणि द्वादशीला तुम्हाला शुभ मुहूर्तावर व्रताचं पारण हे करायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही इंदिरा एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला पिवळ्या केळ्यांपासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 2 पिवळी केळी लागणार आहेत, तसेच एक विड्याचं पान लागणार आहे ज्याला आपण खायचं पानसुद्धा म्हणतो, आणि 1 रुपयाचं एक नाणं लागणार आहे. ह्या 3 वस्तू आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहेत. ह्या 3 वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये. आता तुमच्या इथे श्रीहरी विष्णूंचं मंदिर नाही, मग काय करायचं? मग तुम्ही विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात, रामाच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात, कृष्णाच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात किंवा अगदी तुमच्या इथे स्वामींचा मठ असेल किंवा केंद्र असेल तिथे जाऊन सुद्धा हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. आता श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला ते विड्याच्या पानावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून ते विड्याचं पान आणि 1 रुपयाचं जे नाणं आहे ते श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरीबद्दल किंवा धनप्राप्तीकरता जी पण तुमची इच्छा असेल ती मनोभावे तुम्हाला बोलायची आहे. आणि त्याच विड्याच्या पानावर जी पिवळी 2 केळी आपण घेऊन गेली ती अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला तिथेच बसून काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे, एक वेळा लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आहे. तसेच एक माळ तुम्हाला जो पण श्रीहरी विष्णूंचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः. तुम्हाला जो पण मंत्र सोपा वाटेल त्याचा तुम्हाला 108 वेळा जप हा करायचा आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू फारच लवकर प्रसन्न होतात. आता जी आपण पिवळी 2 केळी श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण केली आहे त्याच्यातलं एक केळं आपल्याला उचलायचं आहे. तसंच 1 रुपयाचं जे नाणं आपण अर्पण केलं होतं ते सुद्धा आपल्याला तिकडनं उचलायचं आणि आपल्या घरी घेऊन यायचं. फक्त तुम्हाला एक गोष्टीची काळजी घ्यायची, जेव्हा हा तुम्ही उपाय करणार तेव्हा तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही आहे, फक्त उपाय करायचा आहे. त्यानंतर ते एक केळं आणि 1 रुपयाचं एक नाणं घेऊन आपल्या घरी यायचं आहे. आता 1 रुपयाचं नाणं जे आहे ते एक लाल रंगाच्या कापडामध्ये आपल्याला बांधायचं आहे, त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता ही जी पोटली आहे ती तुम्ही एकतर तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवता, तुमचं कपाट असेल किंवा तिजोरी असेल त्यामध्ये ठेवायचं आहे. हे 1 रुपयाचं नाणं आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामं राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपलं दारिद्र्य हे दूर होतं.
त्याचबरोबर जे एक केळं आपण घरी घेऊन आले त्याला प्रसाद म्हणून घरातल्या प्रत्येक सदस्यांना खायला द्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो इंदिरा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.